Pimpalgaon Baswant शहरामध्ये एटीएम फोडून चोरी होण्याच्या घटनांचं सत्र पुन्हा सुरू झालं असून बुधवारी बारा नोव्हेंबरला पहाटेच्या सुमारास येथील नगर परिषद कार्यालयाजवळ बसवंत मार्केट या ठिकाणी असणाऱ्या स्टेट बँकेचे एटीएम फोडून सव्वीस लाख साठ हजार तीनशे रुपये चोरीला गेल्याची घटना घडली आहे. यापूर्वी देखील दोन वर्षांपूर्वी हे एटीएम फोडून असाच चोरीचा प्रकार घडला होता. पिंपळगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी पहाटेच्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी एसबीआय बँकेच्या एटीएमचं शटर अर्धवट उघडून आत प्रवेश केला. यामध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारून सेफ्टी अलार्मचं कनेक्शन देखील तोडण्यात आलं. यावेळी गॅस कटरच्या सहाय्यानं एटीएम फोडून सव्वीस लाख साठ हजार तीनशे रुपये लंपास करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप घुगे करत आहेत. या संदर्भात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरात दोन वर्षांपूर्वी देखील असाच एटीएम फोडीचा घटनाक्रम सुरू झाला होता. दोन ते तीन ठिकाणी एटीएम चोरट्यांनी फोडले होते. यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी आता केली जाते. Baswant N H three digital, Pimpalgaon.